गेल्या 25 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता होतो, त्यातून पदाधिकारीसुद्धा होतो. पण आज आम्हाला डावलून दुसऱ्यांना या ठिकाणी तिकीट दिल्यामुळं मी आज अपक्ष लढवत आहे. आणि अपक्ष लढवत असताना आजोबा गणपतीच्या आशीर्वादानं, प्रभागातील सर्व जनतेच्या आशीर्वादानं आणि माझ्या स्वतःच्या कार्याच्या जोरावर मी प्रभाग 8मध्ये आमच्या रामेश्वरी गुरुनाथ निंबाळे हे नक्की विजय होतील या अपेक्षेनं आज मी अपक्ष उमेदवार या ठिकाणी दाखल केलेला आहे. आणि अजूनही सांगू इच्छितो की ज्या निष्ठावंतांचं डावलून तुम्ही काम केलेलं आहे, मी तर खरं सांगतो यंदाच्या येणाऱ्या महापालिकामध्ये अपक्षाचा महापौर असेल, मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
नाही, तिकीट डावललंय कोण सांगितलं तुम्हाला?
हो, आता एबी फॉर्म आमच्या प्रभागातील 4 लोकांना दिलेला आहे, म्हणून आता येलेंदावरला मी अपक्ष उमेदवारी दाखल केलेला आहे.
आपलं तिकीट किती नंबर प्रभाग आहे?
प्रभाग नंबर 8.
निष्ठावंतांना खरं तर डावललं जात आहे आणि अपक्ष तुम्ही उमेदवारी भरताय, काय प्रभागाचे मुद्दे आहेत ते?
कसं असते, इलेक्शन आले की निष्ठावंताची आठवण येत असते आणि जेव्हा एबी फॉर्म द्यायचा असतं त्यावेळेस जे जवळचे असतात ना, चेले मेले गोले, ह्या लोकांना एबी फॉर्म दिलं जातं. ठीक आहे, निष्ठावंत निष्ठावंतच राहत असते. कारण गेल्या 8 दिवसापासून फेसबुकवर तुम्ही बघत असेल की भारतीय जनता पार्टीमध्ये सतरंजा उचलण्यासाठी कार्यकर्त्यांची या ठिकाणी मुलाखत चालू आहे, म्हणून त्यासुद्धा त्यामध्ये आमचं सुद्धा नाव असेल सतरंजे उचलणारे, म्हणून हे सांगू इच्छितो. आणि यानंतर 16 जानेवारी नंतर या ठिकाणी मी खरं सांगू इच्छितो, प्रभाग 8मध्ये आमचे मिसेस विजय होतील.
ओके.